भाजपचे आमदार सुरेश धस यांचा पीए असल्याचं सांगून अधिकाऱ्यांकडून पैसे उकळणाऱ्याला मराठा आंदोलकांनी चोप दिला. धाराशिवमध्ये ही घटना समोर आलेली आहे. जनाक्रोश मोर्चा आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करायची म्हणत या व्यक्तीनं अधिकाऱ्यांकडून पैसे मागितल्याचा आरोप आहे. आशिष विसाळ असं पैसे उकळणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. मराठा आंदोलकांनी चोप देत या व्यक्तीला पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे.
कशासाठी पैसे मागवतो? हा?
ए थांब रे, ए थांबा, बास करा, थांबा.
आपल्या मोर्चाचे पैसे मागा लागलाय अधिकाऱ्यांनी.
अधिकार संतोष देशमुखाच्या कुटुंबाला मदत करायची म्हणून.
हे- हे- हे अण्णाचं नाव घेऊन बद- बदनाम करतो अण्णाली.
अण्णाचं नाव.
अण्णाचं नाव बदनाम.
भाजपचे आमदार सुरेश धस यांचा पीए असल्याचं सांगून अधिकाऱ्यांकडून पैसे उकळणाऱ्याला मराठा आंदोलकांनी चोप दिला. धाराशिवमध्ये ही घटना समोर आलेली आहे. जनाक्रोश मोर्चा आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करायची म्हणत या व्यक्तीनं अधिकाऱ्यांकडून पैसे मागितल्याचा आरोप आहे. आशिष विसाळ असं पैसे उकळणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. मराठा आंदोलकांनी चोप देत या व्यक्तीला पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे.
कशासाठी पैसे मागवतो? हा?
ए थांब रे, ए थांबा, बास करा, थांबा.
आपल्या मोर्चाचे पैसे मागा लागलाय अधिकाऱ्यांनी.
अधिकार संतोष देशमुखाच्या कुटुंबाला मदत करायची म्हणून.
हे- हे- हे अण्णाचं नाव घेऊन बद- बदनाम करतो अण्णाली.
अण्णाचं नाव.
अण्णाचं नाव बदनाम.